लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो बघा, या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि नेमका हा हप्ता तुम्हाला कधी भेटणार आहे किंवा नेमकं काय नियोजन चालू आहे याच्याबद्दल त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, या लाडक्या बहिणीबद्दल 12व्या हप्त्याबद्दल या ठिकाणी सगळीकडे आता चर्चा सुरू झाली आहे की हा हप्ता कधी भेटणार आहे, याचा निधी लवकरात लवकर कसा भेटणार आहे. तर याच्याबद्दल त्यांनी एक मोठी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. तर लाडक्या ताईंनो बघा, जवळजवळ एक महिन्यापासून या ठिकाणी कोणतीच बातमी त्यांच्याकडून आली नव्हती. बघा, कालपासून त्यांनी या ठिकाणी ऍक्टिव्ह भूमिका घेऊन या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे. तर लाडक्या ताईंनो, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी ऐकवणार आहे, तुम्ही स्वतः या ठिकाणी ते काय बोलले ते ऐकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि मी काल पण तुम्हाला सकाळी सांगितलं होतं, लाडक्या ताईंनो काळजी करू नका, तुम्हाला या 2 ते 3 दिवसामध्ये चांगली गुड न्यूज भेटणार आहे. 6 जुलै या ठिकाणी तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं होतं, 6 जुलै पर्यंत आपल्याला या ठिकाणी वाट बघायची आहे. आणि बघा, कालपासून या ठिकाणी ऍक्टिव्ह झालेली आहे सगळ्या प्रोसेस. या ठिकाणी ऍक्टिव्ह झालं म्हणजे काय, या ठिकाणी आता वेगवेगळा वेग याला प्राप्त झालेला आहे. लाडक्या बहिणीच्या हप्त्याबद्दल आता वेगवेगळ्या बातम्या समोर येत आहेत आणि स्वतः अदिती तटकरे मॅडम काय म्हणत आहेत त्या अगोदर आपण ऐकणार आहोत. चला
जो काही प्रत्येक राज्याच्या आपापल्या काही रेव्हेन्यू जनरेशनच्या संदर्भातल्या काही प्रचलित पद्धती असतात किंवा काही इनोव्हेशन्स असतात, त्या संदर्भातली प्रथम बैठक होती. फार काही याच्यावर आज म्हणजे पहिली बैठक असल्यामुळे इंट्रोडक्टरी मीटिंगच होती, कारण रेव्हेन्यू जनरेशन आणि इतर काही नवीन बाबींबद्दलची पहिली बैठकच होती. आमचे चेअरमॅन या ग्रुप ऑफ मिनिस्टर्सचे प्रमोद सावंत साहेब आहेत, मुख्यमंत्री गोवा राज्याचे, आणि आज साधारणपणे वेगवेगळे जे काही 3 राज्य आहेत त्यांनी त्यांचं जे काही सादरीकरण आहे ते केलं होतं. पुढच्या बैठकीपासून आणखीन टेक्निकल बाबींवर किंवा आणखीन महत्त्वपूर्ण बाबींवर त्यामध्ये चर्चा होईल.
सकाळपासून एक बातमी आलेली आहे, लाडकी बहीण योजनेचे 410 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाकडनं वर्ग करण्यात आले, जून महिन्याचा हप्ता देण्यासाठी.
मला वाटतं साधारणपणे ह्या बातमीची
बघा, या ठिकाणी प्रश्न विचारलेला लाडक्या बहिणीबद्दलचा प्रश्न विचारला की तुम्ही जो निधी उपलब्ध करून दिला त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, किंवा वेगवेगळ्या विभागातून जे मंत्री असतात त्या ठिकाणी मंत्री काही आक्षेप घेत आहेत का, हा तुमचा जो निधी दिलेला आहे कोणता 3600 कोटीचा, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, याच्याबद्दल हा प्रश्न विचारला होता लाडक्या बहिणीसाठी. पत्रकार परिषद चालू आहे, लाईव्ह चालू आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ मी दाखवत आहे लाडक्या बहिणी, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आता लाडक्या ताई काय याच्यावर उत्तर देतात तुम्ही या ठिकाणी बघायचं आहे.
सवय आम्हाला गेल्या 3-4 महिन्यापासून झालेली आहे. खरं तर या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी आणि त्याचबरोबर आदिवासी विभागाच्या मंत्र्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये बऱ्याचशा वेळेला हा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण दर महिन्याला लाडकी बहीणच्या लाभाची किंवा लाभार्थी डीबीटीची प्रक्रिया ही जवळ आल्यानंतर अशा पद्धतीच्या बातम्या येत असतात. सामाजिक न्याय विभाग आणि त्याचबरोबर
तुम्ही लाडके ताईने एक गोष्ट त्यांनी डायरेक्ट सांगून टाकलेली आहे की लाडक्या बहिणीचा जो हप्ता वितरण असतो तो जवळ आला की अशा बातम्या येत असतात. म्हणजे 3 दिवसापासून ह्या बातम्या येत आहेत आणि तुम्हाला त्याच गोष्टी मी डबल डबल सांगत आहे लाडक्या ताईंनो. मधली गोष्ट तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं की 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी बातम्या यायला सुरू होतील आणि बघा कालपासून ऍक्टिव्ह पण झालं आहे. लाडक्या ताईंनो, तुम्हाला आता विश्वास पटला असेल की आपण ज्या गोष्टी सांगतो त्या तुम्हाला खऱ्या असतात. तर आतापर्यंत बघा मागच्या महिन्यामध्ये कधीच बोललो नव्हतं की तुम्हाला जूनचा हप्ता भेटणार आहे, जून महिन्यामध्ये भेटणार नाही असं मी डायरेक्ट सांगत होतो. आणि त्याच्यानंतर मी जुलैमध्ये हप्ता भेटेल हे पण तुम्हाला सांगितलं होतं. 6 जुलै ही तारीख मी तुम्हाला ही पण तारीख सांगितली होती डायरेक्ट. बघा 28 का 29 जूनला आपले जाऊन व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी तारीख पण सांगितली होती की 6 जुलैपर्यंत आपल्याला वाट बघायची, तोपर्यंत तुम्हाला चांगली गुड न्यूज भेटेल. आणि बघा कालपासून या ठिकाणी वेगवेगळे वेग प्राप्त होत आहे. काल पण अधिवेशनामध्ये ताईंनी या ठिकाणी बोललेलं आहे. आज देखील या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी गैरसमज दूर केलेले आहेत. त्या नेमकं काय बोलतात तुम्ही या ठिकाणी नीट समजून घ्या, ऐकून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे उत्तर देणार आहे. आणि हप्त्याबद्दल लाडक्या ताईंनो काळजी करू नका, तुम्हाला हप्ता आता लवकरात लवकर भेटणार आहे. त्याचं तेच सांगणं आहे की जसं जसं हप्ता वाटपाचा कार्यक्रम जवळ येतो त्या स्वरूपात वेगवेगळ्या चर्चा होतात, त्याच्याबद्दल काळजी करू नका. डायरेक्ट आता हप्ता तुम्हाला भेटणार आहे. तर त्यांनी व्यवस्थित काय म्हणले एकदा नीट ऐकायचं आहे.
आदिवासी विभागाच्या मंत्र्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये बऱ्याचशा वेळेला हा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण दर महिन्याला लाडकी बहीणच्या लाभाची किंवा लाभार्थी डीबीटीची प्रक्रिया ही जवळ आल्यानंतर अशा पद्धतीच्या बातम्या येत असतात. सामाजिक न्याय विभाग आणि त्याचबरोबर आदिवासी विभाग यांना त्यांच्या गेल्या वर्षीच्या जो काही आर्थिक संकल्पामध्ये जो काही बजेट दिला जात असतो त्याच्यामध्ये जवळपास 38% आणि 41% वाढ ही त्यांच्या एकंदर सालाबादप्रमाणे जो बजेट असतो त्याच्यामध्ये केलेली आहे. आणि त्याची घोषणा मार्च महिन्याच्या झालेल्या अर्थसंकल्पामध्येच अजितदादांनी अर्थमंत्री म्हणून त्यांचं बजेट सादर करत असताना केलं. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा वारंवार त्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा त्यांच्या योजनांचा जो निधी आहे तो वळवून किंवा तो त्याच्यावर काही तो कमी करून काही लाडक्या बहीण योजनेसाठी दिला जात नाहीये. त्यांना 10% किंवा 20% जो काही मॅन्डेटरी आहे त्याच्यामध्ये अधिक वाढ ही अर्थ विभागाने आणि सरकारने केलेली आहे.
आणि तिथे एक प्रश्न असा आहे की महाराष्ट्र हा कुपोषणामध्ये.
तर लाडक्या ताईंनो बघितलं असेल एवढंच त्यांनी सांगितले. परत तुम्ही म्हणत असाल की सर आता 12व्या हप्त्याबद्दल ते काय बोलल्यात का, कधी हप्ता वाटप होणार, ती तारीख सांगितली आहे का? तर लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अजून काही तारीख फिक्स केली नाही, पण त्यांचा एक काय म्हणतात त्याला आपला संकेत म्हणू शकतो, त्यांनी संकेत दिलेला आहे की बाबा जसं जसं लाडक्या बहिणीचा DBT account DBT होत असतात, म्हणजे हप्ता वाटप होत सुरू होत असतं, त्यावेळेस अशा स्वरूपाचे प्रश्न येतात की बाबा हा निधी तिकडला वापरला, त्या निधी तिकडला वापरला, वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. तेच सांगतो, 2 ते 3 दिवसापासून हे प्रश्न उपस्थित का होत आहेत, GR आल्यापासून का होत आहेत? कारण की बरेच जण विचार करतात की बाबा आदिवासी विभागातला निधी वापरला, इकडला निधी वापरला, तिकडला निधी वापरला. तर लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, याचा अर्थ असा आहे की तुम्हाला येणाऱ्या 2 दिवसामध्ये हप्ता वाटप होणार म्हणजे होणार, यांचे संकेत पण भेटलेले. आणि तुम्हाला मी मागे पण सांगतोय, 6 जुलैपर्यंत आपल्याला वाट बघायची, आषाढी एकादशी. तुम्हाला बघा मी मागचे जाऊन व्हिडिओ बघा आणि प्रत्येक पहिल्या दिवसापासून मी तुम्हाला ते सांगत आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघा, 6 जुलै ही मी तारीख सांगत आहे. तर लाडक्या ताईंनो, फक्त 6 जुलैपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे, काळजी करू नका. बऱ्याच ताई आता लाडक्या ताई विचारतात की सर आता किती दिवस वाट बघायची, किती GR येणार आहेत, किती बातम्या येणार आहेत, किती पत्रकार परिषद होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांनी आता एक पत्रकार परिषद घेतलेली आहे. एक महिन्यापासून ते कधीच कोणत्या पत्रकारांशी बोललेले नाहीयेत किंवा कोणत्याच TV चॅनलवर त्यांचं बातमी आलेली नाहीये. तर आता पहिल्यांदा लाडक्या बहिणीची ही बातमी एक महिन्यानंतर जवळजवळ त्यांची ही बातमी आलेली आहे. म्हणजे तुम्हाला ॲक्टिव्ह झालेली प्रोसेस ॲक्टिव्ह झालेली आहे, म्हणजे प्रोसेसला तुमच्या लाडक्या बहिणीच्या हप्त्याला वेग प्राप्त झालाय. येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला वाटप होणार म्हणजे होणार, याच्यामध्ये काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आहे लाडक्या बहिणींनो. त्याच्यामुळे आपल्या आपल्या अकाउंट चेक करत जा, पैसे तुमच्या अकाउंटला कधी पण येऊ शकतात, हे तुम्हाला आता मी डायरेक्ट सांगतोय. पैसे तुमच्या अकाउंटला कधी पण येऊ शकतात हे तुम्हाला मी डायरेक्ट सांगत आहे, कारण की प्रोसेस सगळा झालाय. तुम्हाला एक ते एक अजितदादा पवार यांनी निधी पण वितरण त्यांचा मंजूर करून टाकला. दुसरी गोष्ट 3 GR आले, त्या 3 GR नुसार तुमचा निधी पण वितरणाचा आलेला आहे. आणि चौथी आणि पाचवी गोष्ट म्हणजे आदिती तटकरे मॅडमनी पण काल पण अधिवेशनात मुद्दा उचलला होता आणि आज पण या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी हा मुद्दा घेतलेला आहे. म्हणजे प्रोसेस सुरू झालेली आहे. तुम्हाला मी काल पण सांगितलं होतं बघा, काळजी करू नका, तुम्हाला आदिती तटकरे मॅडम लाईव्ह येताना दिसतील. बघा काल पण आल्या होत्या, आज पण आलेल्या आहेत, कारण आपल्याला मधल्या गोष्टी सगळ्या अगोदर माहीत असतात. वर जे रिपोर्टर असतात किंवा त्यांचे PA वगैरे असतात ते सगळे आपले त्यांच्याबरोबर चर्चा होत असते आणि मधल्या गोष्टी तुम्हाला मी अगोदरच सांगत असतो. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा, सगळ्यात फास्ट सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर ही माहिती मी सांगितलेली लाडकी त्यांना. जर नवीन कोणी चॅनल आला असाल सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या बहिणीचं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात विश्वासार्हताचं म्हणजे हे चॅनल आहे, एकदम विश्वास ठेवणारं आपलं लाडक्या बहिणीचं हे चॅनल. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला इथेच थांबूया. काही प्रश्न असतील, अडचणी असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि नकारात्मक राहू नका, नक्कीच पॉझिटिव्ह राहा, नक्कीच तुम्हाला हप्ता लवकरात लवकर भेटणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.